महाराष्ट्रामध्ये Satara जिल्हा आणि त्या Satara जिल्ह्यामध्ये माण तालुका मित्रांनो. तर त्या माण तालुक्याच्या उंच परिसरामध्ये शिखर शिंगणापूर हे गावाचं नाव आहे. तर त्याच सह्याद्रीच्या पर्वतरांगावरती असं इथं भव्य दिव्य असं मंदिर जे आपल्याला पाहावयास मिळतं ते महादेवाचं मंदिर, त्यालाच आपण शिखर शिंगणापूर असं म्हटलं जातं. त्याला दक्षिण काशी देखील म्हटलं जातं. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या स्वराज्याची निर्माण केली, जे स्वराज्य आपल्यासाठी उभारलं, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचे आराध्य दैवत, कुलदैवत असलेलं हे शिखर शिंगणापूरचं ठिकाण म्हणजे महादेवाचं मंदिर. ह्याच महादेवाचं मंदिर कोणी बांधलं, हे शिवलिंग इथं कसं आलं आणि हे पूर्ण व्हिडिओ आपण माय मराठी प्रोडक्शनच्या माध्यमातून जाणून घ्या आणि हे पूर्ण व्हिडिओ तुम्ही पहा, तुम्हाला सर्व गोष्टी समजतील की हे मंदिर इथं कसं आलं, मंदिर कोणी बांधलं, शिवलिंग कधी स्थापन झालं, ह्या पाठीमागचा इतिहास काय, सर्व काही गोष्टी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की पाहायला मिळतील. व्हिडिओ पूर्ण पहा तुम्ही.
मित्रांनो, तुम्ही जे हे मंदिर पाहताय ते फार हजारो वर्षापूर्वीचा इतिहास आहे. कैलासावरती माता पार्वती आणि भगवान Shivshnkar यांच्यामध्ये सारीपाटाचा एक डाव खेळायचं ठरलं आणि ह्या सारीपाटाच्या डावामध्ये जो कोणी हारेल त्याने ते पूर्ण राज्य त्यांच्या स्वाधीन करायचं आणि त्यांचं दास बनायचं असं माता पार्वतीने सांगितलं. आणि जर का माता पार्वती हरल्या तर मी त्यांची दासी बनेन असं सांगितलं. त्यानंतर हा सारीपाटाचा डाव सुरू झाला आणि डाव सुरू असताना, डाव खेळत असताना भगवान Shivshnkar हे डाव त्यांच्याकडून हारल्या जातात आणि हे डाव हारल्यानंतर भगवान Shivshnkar हे रुसून ह्या सह्याद्रीच्या रांगेवरतीच, म्हणजे आज आपण ज्या ठिकाणी हा व्हिडिओ पाहतोय, ज्या ठिकाणी आज हे मंदिर आहे त्या ठिकाणी शिखर शिंगणापूर या ठिकाणी ते भगवान Shivshnkar इथं ध्यानस्थात येऊन बसले. त्याच काळामध्ये माता पार्वती यांनी कैलासावरून भगवान शिवशंकरांना शोधण्यासाठी एका भिल्लिणीचे रूपांतर केले, म्हणजे भिल्लिणीचं रूप घेतलं आणि एक आदिवासी समाजातील एक स्त्री बनून त्या भगवान शिवशंकराच्या जवळ येतात आणि त्यांची आराधना, त्यांची भक्ती, त्यांची तपश्चर्या तिथं ते करत असतात. त्या करत असताना त्यांना भगवान Shivshnkar प्रसन्न होतात आणि त्यानंतर माता पार्वती माझ्यासोबत लग्न करण्याचा हट्ट धरतात, पण हे Shivshnkar यांना ते काही मान्य नसतं, ते साफ नकार देतात. आणि त्याच वेळेस भगवान Shivshnkar यांनी ज्या त्यांच्या जटा होत्या त्या जटा देखील तिथं आपटलेल्या आजही आपल्याला खुणा त्या पाहावयास मिळतात. असा हा इतिहास आहे. परंतु त्याच काळामध्ये माता पार्वती यांनी भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मी यांची आराधना केली व त्यांच्याकडे हा साकडं घातलं. त्यानंतर माता पार्वतींना भगवान विष्णुदेव आणि लक्ष्मी मातेनी शिवशंकरास सांगून हा विवाह त्यांच्या आग्रहास खातीर करण्यास भाग पाडले आणि याच ठिकाणी हा विवाह त्यांचा दुसरा विवाह पार झाला. हे आपण पाहतोय ते त्यांचं ह्या ज्या ठिकाणी त्यांचा विवाह झाला ते म्हणजे हे विवाहस्थळ माता पार्वती आणि शिवशंकराचं इथं विवाहस्थळ आहे असं जाणकारांच्या मते बोलल्या जातं. त्यानंतरच्या काळात हे नक्की मंदिर मग बांधलं कोणी, हे शिवलिंग पाहिलं कोणी, हा इतिहास जवळपास 1200 ते 1300 शतकाच्या सालीचा हा इतिहास आहे मित्रांनो. तर आपण तो इतिहास पाहूया की यादव कुळातील देवगिरीचा राजा शिंगण नावाचा राजा या ठिकाणी आला होता. पर्वताच्या भागामध्ये, या पर्वताच्या रांगामध्ये, सह्याद्रीच्या रांगामध्ये या ठिकाणी राजाचं सैन्य, सर्व काही सैन्य इथं होतं. त्या सैन्यासोबत त्याची एक गाय देखील होती, पण ती गाय दूध देत नव्हती आणि ती गाय रोज चरायला जात असताना त्या उंच टेकडीवरती जायची आणि तिथं ती दुधाचा अभिषेक त्या इथं असणाऱ्या त्या शिवलिंगावरती ते दुधाचा अभिषेक करायची. परंतु हे रोज तिचं दिनकर्म चालू असताना एक दिवस त्या राजाने ते पाहिले. राजाने पाहिल्यानंतर त्याला आश्चर्याचा धक्का बसला, ही गाय गाभण नाही मग दूध देते कशी? म्हणून त्याने तिथे ते जाऊन पाहण्यास सुरुवात केली आणि ते त्या ठिकाणी असणारी जागा स्वच्छ करत त्यावेळी त्याला त्या स्वयंभू अशा त्या लिंगाचं दर्शन झाले. ते दर्शन झाले त्यानंतर त्याने त्याच ठिकाणी एक कुंड देखील त्याला पाण्याचं आढळून आलं. पण त्याच दरम्यान त्या राजाला त्वचाचा एक रोग होता, तो त्या त्वचा रोगाने खूप ग्रासलेला होता आणि त्यामध्ये त्यांनी त्या कुंडाच्या पाण्याने आंघोळ केली आणि त्या कुंडाच्या पाण्याने आंघोळ केल्यानंतर त्याचा तो त्वचा रोग बरा झाला आणि त्याच भक्तीच्या भावनेने त्याने ते इथं भव्य आणि दिव्य असं मंदिर उभारण्याचं काम सुरू केलं. मंदिराचं काम सुरू असताना जे त्याला जलकुंड तिथं दिसलं होतं, जलकुंड सापडलं होतं, ते जलकुंड लुप्त झालं आणि ते जलकुंड तिथून जवळपास एक 4-5 ठिकाणी तिथं ते दुसऱ्या ठिकाणी ते उगम पावलं. पण त्याचा शोध त्या राजाने तिथं घेतला आणि आजही आपण त्या खाली शिखर शिंगणापूरच्या पायथ्याला गुप्तलिंग बोललं जातं, तिथंही आज ते पाणी आपल्याला पाहावयास मिळतं. त्यानंतर शिखर शिंगणापूरवरून दहिवडीकडे जो रस्ता जातो त्या दहिवडीच्या रस्त्याला वावर हिरे म्हणून गाव आहे, तिथंही पानलिंगाचं मंदिर आहे, तिथं देखील आपल्याला आज ते पाणी पाहावयास मिळतं. त्यानंतर इकडच्या दक्षिणेच्या बाजूला शिखर शिंगणापूरच्या पायथ्याला कोतळे म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी एक मंदिर आहे, तिथं देखील आपल्याला पाणी पाहावयास मिळतं. आणि त्या त्या ठिकाणी त्या राजाने, शिंगम नावाच्या राजाने त्याही ठिकाणी त्या मंदिराचा पूर्ण असे अगदी दगडी कोरीव भव्य अशी दिव्य अशी मंदिरं त्या काळी त्यांनी तिथं बांधलेली. आजही मंदिरं अगदी डावल्याने तिथं आजही आपल्याला पाहावयास मिळतात. हजारो भाविक आजही या श्रावण महिना असेल, चैत्रामध्ये जे महादेवाची यात्रा भरते त्याही काळात हजारो भाविक मराठवाडा, कर्नाटक, संपूर्ण महाराष्ट्रातून या शिखर शिंगणापूर येथे दर्शनासाठी मोठ्या आदराने ते नतमस्तक होतात. असा हा संपूर्ण आपण इतिहास पाहतोय. परंतु नंतरच्या काळामध्ये ह्या काही मंदिराची पडझड झाली आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने ह्या मंदिराचा जीर्णोद्धार आणि जे काही उर्वरित काम असेल ते खऱ्या अर्थाने आपल्या ज्या राजाने स्वराज्याची स्थापना केली, ज्या महाराष्ट्राचे आज सर्व मंदिरे, सर्व देवदेवतेची देवळे आज सुरक्षित आहेत, ते आपले छत्रपती शिवाजी महाराज. त्या शिवाजी महाराजांचे पूर्वज म्हणजेच त्यांचे आजोबा छत्रपती मालोजीराजे भोसले यांनी त्या काळी त्यांच्या कुटुंबासह इथं दर्शनासाठी शिखर शिंगणापूरमध्ये येत असत आणि त्याच काळामध्ये त्यांनी एक तलाव देखील बांधला आणि त्या तलावाला पुष्पक तलाव असं नाव देखील देण्यात आलं. विशेष म्हणजे मालोजीराजानंतर छत्रपती शहाजीराजे असतील यांनी सुद्धा तटबंदी असेल, अशा देवळाची काही पडझड झालेली असेल, यांनी ते उभारणीचं काम शहाजीराजे भोसले यांनी केले असं आपल्याला इथं आढळून येते. त्यानंतर खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज हे देखील इथं येत असत मोठ्या श्रद्धेने. आणि आपण तर पाहतच आहोत की छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येक लढाई असेल, स्वराज्याची स्थापना असेल, ही Harharmahadev याच्या गर्जनेनेच सुरू केली आणि त्यानंतर त्यांचं संपूर्ण भोसले घराण्याचं कुलदैवत, आराध्य दैवत, संपूर्ण महाराष्ट्राची एक भाविकांचे श्रद्धा स्थान असलेलं हे मंदिर म्हणजेच हे शिखर शिंगणापूरचं मंदिर. त्यानंतर एक मित्रांनो हा किल्ला सुद्धा मी तुम्हाला दाखवतोय. तिथं हा किल्ला.
मित्रांनो, तुम्ही तर आज म्हणजे शिखर शिंगणापूरचं मंदिर पूर्ण आपण तो व्हिडिओ पाहिलेलाच आहे, पण त्याचबरोबर अगदी महाराजांच्या काळात हे किल्ला बांधलेला आहे किंवा पूर्वीपासून असेल, त्याचा इतिहास काय मला पण माहित नाही, पण आज आपण हा पूर्णपणे किल्ला पाहूया. तुम्हाला आतमध्ये दाखवतो की अगदी कोरीव काम आहे, असं पायऱ्यांवरती काहीतरी लिहिलेलं आहे, पण ते आता काळात म्हणजे स्पष्ट दिसते, ते स्पष्टपणे वाचता येत नाही आपल्याला, त्याच्यामुळे नक्की काय त्या पायऱ्यांवरती लिहिले ते काय समजत नाही. तर ते पायऱ्या सुद्धा तुम्हाला दाखवतो, पायरीवरती काय लिहिले ते आपण इथं पाहूया, पण ते दिसत नाही. इथं पायरीवरती एक नाव लिहिलेलं आहे, पण ते नक्की नाव काय आहे ते समजत नाहीये. एक आता बऱ्याच वर्षापूर्वीचा हा इतिहास आहे आणि या पायरीवरती नक्की काय लिहिलं असावं हे काही स्पष्टच आहे, त्यामुळे ते दिसत नाही.
ते जरी काही असेल तरी ते जाणकार इतिहासकारांना नक्कीच माहिती असेल, पण सध्या तर आपण हा किल्ला पाहूया. पूर्णपणे आपण किल्ला तुम्हाला दाखवतो. अगदी महाराजांच्या काळापासूनचा इतिहास असा किल्ला आहे, तशी साक्षी देतोय की त्या काळी किती कष्ट लागला असेल आणि अतिशय कोरीव अशा दगडी बांधकामामध्ये आजही किल्ला अगदी डौलाने उभा आहे. तुम्ही त्या काळचे तुळशी वृंदावन असतील, त्या काळचे दगडी बांधकाम असेल, हे खिडकी टाईप असं इथून येण्या जाण्यासाठी दरवाजे आहे ते. आणि ते तिकडे आपण पाहू शकतोय पाठीमागं पण एक ह्या किल्ल्याला एक दरवाजा आहे, एक छोटस दरवाजा टाईप आहे. तिथून आपण पाठीमागं जाऊ शकतोय आणि पाठीमागचा पूर्ण असा इथून परिसर पाहू शकतोय. निसर्गरम्य असं डोंगर, सह्याद्रीच्या रांगा पूर्णपणे असं पाहू शकतोय. तुम्हाला दाखवतो अगदी मनमोहक असं दृश्य, असं निसर्ग अगदी श्रावण महिन्यात पूर्णपणे असं हिरवळगार डोंगराचं सौंदर्य आपल्याला पाहावयास मिळते इथं. तर पाहू शकताय प्रचंड असा डोंगर आहे. इथून हे तळ सुद्धा दिसते, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला दाखवतो तळ, इथून तळ सुद्धा दिसू शकते. ह्याला जे शिवाजी महाराजांच्या काळात जे तळ बांधलं होतं त्याच्या आधी घर, ते तळ सुद्धा आपल्याला इथून दिसते. पुष्पक तलाव असं त्या तळ्याचं नाव आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही की अतिशय कोरीव काम असा हा किल्ला अगदी आपण पाहू शकतोय. पूर्णपणे तुम्हाला दाखवतो, अतिशय कोरीव काम आहे. आतमध्ये एक पिंड पण असावी अशी शक्यता आहे. आपण आतमध्ये जाऊन तर पाहूयाच, पण तुम्ही पाहू शकताय पूर्णपणे असं हे पूर्ण अशा मोठ्या मोठ्या दगडामध्ये त्या काळी कसं बांधलं असेल. खरंच हे जर किल्ला जर पाहिला तर असं वाटतं की पाहतच राहावं, इतकं कोरीव असं सुंदर असं काम आहे. आतमध्ये जे पिंड आहे ते पण आपण पाहूया. तुम्हाला दाखवतो पिंड. कोरीव काम तर तुम्ही पाहतच आहात. आतमध्ये लाईटची व्यवस्था नाहीये, त्याच्यामुळे व्यवस्थित काही दिसणार नाही, पण तरी पण आपण पाहूया. वरून दाखवतो, पाहू शकताय तुम्ही, दिसत असेल तर. लाईटची सुविधा नाही त्याच्यामुळं अस्पष्ट दिसू शकतं, पण पिंडावरती तरी आपण फोकस करून तुम्हाला मी दाखवतोय.
सुंदर अशी त्या काळची छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा मालोजीराजे यांच्या काळातला इतिहास असावा असं जाणकारांच्या मते बोललं जातं. तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहतो मी, अजून बऱ्याच गोष्टी तुम्हाला दाखवायच्या बाकी आहेत. पुष्पक तलाव असेल, तो तलाव म्हणजे छत्रपतींचे आजोबा मालोजीराजे भोसले यांनी इथे शिंगणापूर येथील गावकऱ्यांसाठी पाण्याची सोय व्हावी त्यासाठी तो पुष्पक तलाव बांधल्याचं बोलले जाते. तर आपण ते पुष्पक तलावही पाहूया. सगळ्याच गोष्टी अगदी छानपणे असा केला तर आपण पाहतोय. त्या काळी जे काही इथं पाहू शकताय, त्या काळी हे लोखंडाचे जे हुक होते ते अगदी त्या दगडी बांधकामात ते वरती पॅक आहेत. आज सुद्धा ते म्हणजे आज किती वर्षापूर्वीचा केला असेल हे नक्की नाही सांगता येणार, पण ते अजून पण ते हुक आपल्याला पाहावयास मिळतात. कड्या आहेत, ह्या साईडला कड्या आहेत काही त्या काळी बाबा काही दिवे असतील फुलं सजावटीसाठी, हार तुरे काहीतरी लावण्यासाठी ह्या सुविधा करून ठेवलेल्या आहेत. पूर्णपणे असा अगदी छान असा किल्ला तुम्ही पाहू शकता. चल, मंदिराचा तुम्ही पाहिलाच आहे, ऐकलाच आहे, किल्ला पाहिला आहे, परंतु मंदिरापासून खाली नातेपुत्याला उतरताना जो घाट आहे तो घाट उतरताना काही बारव म्हणजे पहिल्या काळीच्या घाटामध्ये एक पाण्यासाठी या डोंगरातून पाझरत येणारं पाणी, त्या बारव किंवा विहीर असेल, काही तुम्ही काही म्हणत असेल ते अशा जुन्या पद्धतीच्या जुन्या काळात अशा बारव किंवा विहीर आपल्याला पाहायला भेटते इथं. तर ते तुम्हाला विहीर दाखवतो, ते अजून सुद्धा तिथं पाणी आहे. तर विहीर बघू आपण या इकडे. पूर्णपणे विहीर अशा मंदिराला अशा त्या विहिरीला पायऱ्या आहेत, आतमध्ये पाणी आहे आणि त्याची खोली काही सांगता येणार नाही, पण तुम्ही हे पाहू शकला असा. तर वरून दाखवता, वरून जर आपण पाहिलं तर इकडून तुम्हाला वरून पण दाखवतो की हे कशा पद्धतीचं बांधकाम आहे, दगडी बांधकाम आहे, अगदी छान असं. तुम्हाला एकच मिनिटात इकडून वरून दाखवतो. तर पाहू शकता मित्रांनो का हे वरून अशा पद्धतीचे बांधकाम आहे, असं एकदम डोंगराच्या पायथ्याशी, डोंगराच्या मध्यभागीच म्हणजे परंतु इकडं वरती डोंगर आहे पूर्ण असा हा परिसर मी पाहू शकता, निसर्गरम्य पूर्ण असा डोंगर आहे.
धन्यवाद मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल आणि अशाच नवीन अपडेटसाठी, नवीन माहितीच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला माय मराठी प्रोडक्शन या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही नक्की तुमच्या कमेंटची मी अपेक्षा करतोय, जेणेकरून मला पुढचा व्हिडिओ बनण्यासाठी एक तुमच्याकडून प्रेरणा भेटेल. नक्कीच तुम्हाला कुठल्या विषयात व्हिडिओ आवडतील ते पण कमेंट करा. हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दलही मला कळवा. धन्यवाद.